नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारूकडून मूर्ती पडल्यामुळे आईला खूप भडकते. दामिनी मध्ये मध्ये बोलायला लागते आणि पारूला दोष देते. पण आईला म्हणते, दामिनी तू शांत बसा, नाहीतर माझा तुझ्यावर हात उठेल. मी बघितले तुझा धक्का लागला म्हणून पारूचा तोल गेलाय. आता दामिनी चांगलीच घाबरते, पण कुठेतरी आईला जाणवत असते की पारू आणि आदित्य बदलले, कारण आता आदित्य खूप आनंदित राहत असतो आणि पारूच्या चेहऱ्यावरचं तेज बघून तिला सारखी भीती वाटते. त्यामुळे ती पारूचा जास्तच रागाराग करते. पण पारूने किर्लोस्करांसाठी एवढं काही केलेलं असतं की याची मधूनमधून आईला जाणीव होते, पण भीतीपोटी ती सगळं इग्नोर करते. पारूला खूप बोलल्यामुळे श्रीकांत तिला जाणीव करून देतो की तुला नाही वाटत का तू पारूला जरा जास्तच बोलली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिला दामिनीचा धक्का लागला, मग यामध्ये पारूची कुठे चूक आहे? तो एवढं छान समजावतो. आईला म्हणते, हो ना, मी जरा जास्तच चिडले. श्रीकांत म्हणतो, तू तिला मुलगी मानतेस ना, या नात्याने मी पण तिचा बाप आहे. आता तुला नाही वाटत का मी तिला समजावं? आईला म्हणते, नक्कीच. श्रीकांत जातो. त्यावेळेस आदित्य पारूकडे जातो. ती रडत असते आणि म्हणते, मला बा बोलला होता तू किचनमध्ये राहा, बाहेर येऊ नको, पण मी नाही ऐकलं त्याचं. कारण सकाळी मारुती घरात येतो त्या पारूने आवरलेलं असतं. तिचं सौंदर्य बघून मारुती भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, हे बघ पारू, बंगल्यात पूजा आहे, तू आपली किचनमध्ये राहा, बाहेर अजिबात येऊ नकोस. तुला माहिती आहे ना सतत काहीतरी गोंधळ होतो, आता तुझ्यावर काही संकट यावा असं मला अजिबात वाटत नाही. पारू म्हणते, बा तू अजिबात काळजी करू नको, आणि बंगल्यात जाते. तिथे मारुती सारखा पारूकडे बघतो, पण पारू इग्नोर करते आणि तिथेच उभा राहते. आपण बाचं ऐकलं नाही आणि हटिवातपणा केला याचं पारूला खूप वाईट वाटतं. आदित्य येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, पारू मला वाटलंच होतं तू रडत असणार. ती म्हणते, आदित्य सर, ही पूजा तुमच्या जीवासाठी होती, तुमच्या जीवावरचा धोका टाळण्यासाठी होती आणि माझ्यामुळे ती पूजा अधुरी राहिली. तुमच्यावर काही संकट आलं तर? आदित्य म्हणतो, तू आहेस ना. आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होत असतं आणि श्रीकांत ऐकत असतो. पारू म्हणते, आदित्य सर माझं डोकं नका खाऊ. आदित्य म्हणतो, मी काय फक्त कांदे बटाटे खाऊ का? पारू विचारते, म्हणजे? तो म्हणतो, अगं तू आत्ताच बोलली ना माझं डोकं नका खाऊ. हे ऐकून श्रीकांत पण हसायला लागतो. पारू म्हणते, आदित्य सर तुम्हाला काय म्हणायचं, माझ्या डोक्यात कांदे बटाटे आहे? आदित्य म्हणतो, नाही नाही, लिंबू कोथिंबीर हे सगळंच असणार. तो एवढा मजा करत असतो की आता पारू खळखळून हसायला लागते. दोघे एवढे छान गप्पा मारत असतात. श्रीकांत म्हणतो, माझे मुलं खूप समजूतदार आहे, माणसं कशी जोडायची हे त्यांना चांगलंच माहिती आहे. पारूबरोबर एवढा खुश त्याच्या मनामध्ये कुठेतरी येतं.
तो अहिल्याकडे जातो आणि म्हणतो, अहिल्या, मी आता बाहेर गेलो ना तर आदित्य पारूला खूप छान समजावत होता. खरंच आपले मुलं किती समजूतदार आहे ना. यावर अहिल्याला खूप अभिमान वाटतो. श्रीकांत म्हणतो, तुला नाही वाटत का हल्ली आदित्य खूप खुश असतो? अहिल्या कौतुकाने हसत असते. श्रीकांत म्हणतो, एखाद्या मुलीच्या प्रेमात वगैरे पडला नसेल ना? अहिल्या मोठ्या त्वऱ्यात म्हणते, नाही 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 नाही. श्रीकांत म्हणतो, का? आदित्याला पण एखादी मुलगी आवडू शकते ना, जी तुला नाही आवडणार? आता अहिल्याच्या तोंडावर बाराच वाजतात आणि तिला राग येतो. श्रीकांत म्हणतो, नाही म्हणजे असं होऊच शकतं ना. अजूनही अहिल्या बाज आलेली नसते. ती ॲटिट्यूडमध्ये म्हणते, माझ्या निकाशावर उतरेल अशीच मुलगी आदित्यची बायको म्हणून ह्या घरात येईल आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. आता मात्र श्रीकांतला खूप राग येतो. तुम्हाला काय वाटतं, अहिल्या नेहमी चुकते याची जाणीव श्रीकांत करून देईल की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.